समता, बंधुता आणि मानवतेचा संदेश देणारे संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांचा 648वा जयंती सोहळा संत रोहिदास समाजसेवा संघ मावळ तालुका व संत रोहिदास समाजसेवा संघ कामशेत शहर यांच्या वतीने एक अभूतपूर्व सोहळा साजरा करण्यात आला. या सोहळ्याने समाजातील विषमतेच्या भिंती ओलांडून ऐक्याचा नवा अध्याय लिहिला. संत रोहिदास समाजसेवा संघ मावळ तालुका, संत रोहिदास चॅरिटेबल ट्रस्ट मावळ, संत रोहिदास समाजसेवा संघ कामशेत शहर यांच्या संयुक्त विद्यमाने गुरु रोहिदास महाराज यांची 648वी जयंती मोठ्या उत्साहाने व थाटामाटात साजरी करण्यात आली. सकाळी 7 वाजता संत रोहिदास महाराज यांचा अभिषेक करण्यात आला. त्यानंतर सत्यनारायण महापूजा व होम हवन करण्यात आले. संत रोहिदास महाराज यांच्या ज्योतीचे 11 वाजता आगमन झाले. संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेचे मोठ्या थाटामाटात पालखीत बसून ढोल ताशांच्या गजरात महाराजांची मोठ्या भक्तिमय वातावरणात मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष, ज्येष्ठ मंडळी, बालगोपाल आदी सहभागी झाले होते. मोठ्या उत्साहाने कामशेत शहरात संत रविदास महाराज यांची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर सभामंडपात भक्तिमय वातावरणात हरिभक्त पारायण प्रकाश महाराज जाधव कार्ला यांचे प्रवचनरूपी सेवा झाली. सर्व भक्तगण मंडळींनी प्रवचनाचा लाभ घेतला. त्यानंतर सर्व महिलांचा मावळ तालुका व कामशेत शहर कार्यकारिणी यांच्या वतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडला. हा कार्यक्रम झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. महाप्रसादाचा आस्वाद सर्व शहरवासियांनी आनंदाने व भक्तिभावाने घेतला. सायंकाळच्या कार्यक्रमाची सुरुवात 7 वाजता रामानुजाचार्य शिवचरित्र कथाकार हरिभक्त पारायण राजेंद्र महाराज वाघमारे यांच्या कीर्तनरूपी सेवेने झाली. यावेळी सर्व लहान थोर मंडळी व महिलांनी या कीर्तनाचा भक्तिभावाने आस्वाद घेतला. त्यानंतर पुन्हा महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर भजनाचा कार्यक्रम झाला. अशा प्रकारे श्री संत रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त दिवसभर कार्यक्रमाचे आयोजन यशस्वीपणे करण्यात आले. यासाठी सर्व कामशेत मावळ तालुक्यातील पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. मावळ तालुक्यातील सर्व समाज बांधव भगिनी यांनी मनसोक्त कार्यक्रमाचा आनंद घेतला व मोठ्या उत्साहात कार्यक्रम पार पडला. संत रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन संत रोहिदास महाराज सेवा संघ मावळ तालुका, संत रोहिदास समाजसेवा संघ कामशेत शहर व मावळ तालुका महिला व कामशेत शहर महिला कार्यकारिणींनी यशस्वीपणे केले.